सर्व मतदार बंधू भगिनींना एक सूचना आहे की आपण सर्वांनी शंभर टक्के मतदान करावं. मतदान हा आपला सर्वांचा हक्क आहे आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याकरता आपण सर्वांनी बाहेर यावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री ज्यांनी हिंदुत्वाचा अशा प्रकारचा वसा पुढे आणला आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे साधू संतांना खूप मोठं सहकार्य, आम्हालाही त्यांनी फार मोठं सहकार्य केलं. मी शिंदे साहेबांना याबद्दल धन्यवाद देईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, पालघरमध्ये घडलेला जो प्रकार आहे त्यामध्ये सुद्धा शिंदे साहेबांनी खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. म्हणून आपण जे भक्तगण आहेत या भक्तगणांकरता मी एक संदेश देईल की माननीय शिंदे साहेबांनी आपल्याला आणि जे काही सहकार्य केलेलं आहे, आम्हाला जे काही सहकार्य केलेलं आहे, म्हणून आपण सर्वांनी शिंदे साहेबांच्या पाठीमागे राहावं आणि आपल्या सर्व हिंदुत्व आपण मजबूत करावं अशा प्रकारची अपेक्षा आणि आमची मी या ठिकाणी आपल्याला व्यक्त करून दाखवलेली आहेत. आपल्या भक्तगणांनी त्याची नोंद घ्यावी.